कैदी.
कैदी नंबर की 420.
नाही नाही नाही, 356. थांब.
Prerna.
आंधळे कोशिंबीर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kiran, happy birthday. अरे नंतर प्ले कर.
ताई, फोन बघ ना माझा कुठे आहे.
राहू दे, नंतर
श्रियान इकडे, श्रियान, हे श्रियान.
बाबू इकडे ये. त्याने घेतलं.
अरे पहिल्यापासून कर.
Hi, happy birthday Kiran काका.
Kiran काका.
Love you.
हाय किरण, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप मोठा हो. Shriyan love you. We both are love you. बोल.
Wish you many many happy return, Kiran. God bless you.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear
Kiran Mama.
Kiran.
Happy birthday
to you. May God bless you, dear. May God bless you, dear. Happy birthday, dear
Kiran Mama.
Happy birthday to you. Love you, Kiran Mama. Love you.
Happy birthday Kiran Kaka. Happy birthday Kiran. मला तू खूप आवडतो खेळायला. Love you Mama. Happy birthday to you. Happy birthday to you. May God bless you.
Wish you many many happy birthday, Kiran,
Kiran Mama. happy birthday Kiran Mama.
Love you too.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा किरण.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा किरण.
देव तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करो.
बाप्पाचा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असो.
Wish you many, many, many happy returns of the day, Kiran. May God bless you with all the happiness. हा वर्ष तुझ्यासाठी खूप खूप स्पेशल असो आणि खूप काही गोष्टी तुझ्या लाईफमध्ये जे तुला हवे आहेत ते तुला मिळू दे, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि असंच सगळ्यांना हसवत राहा, असंच सगळ्यांसोबत मन मिळाऊपणे राहा आणि लवकर लवकर मला भेट. आपण खूप गॉसिप करू, खूप मज्जा करू. I know की आपण भेटल्यावरती खूप बडबड करणार आहे आणि I am eager to meet you. And परत एकदा तुला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. I love you. जिजूंकडनं सुद्धा तुला हॅपी बर्थडे. आणि बस, अजून काय, खूप मोठा हो.
कारण चैतन्य पण सकाळी जाताना एकदम normal.
आता ना, आता फक्त ना तू एकच काम कर, हे केक ओळख.
कोणता कोणता?
हा पहिला केक कोणाकडनं तुला भेटला असेल किंवा कोणी तुला असं स्पेशल दिला असेल? लवकर लवकर बोल.
आम्ही विचार करायला लागतो जरा थोडा.
विचार काय? अरे नाव तर वाच, काय काय नाव वाच आहे, काय काय सिम्बॉलिक आहे.
मला श्रेयांचं नाव लगेच समजलं.
ठीक आहे.
काका बोलला तिथे समजला.
हा. काय काय सिम्बॉलिक आहे?
बासिद्धीचा आहे.
बरोबर.
हा याचा आहे बाई, आपला ओम भाईचा आहे, ध्रुवीलचा आणि हा कन्फ्युजन आहे. हा दीपिका ताईंचा, ध्रुवीलचा आहे.
मी नाही झाली.
नाही.
सब गलत.
मग चैतन्य.
केतन.
चैतन्य.
ध्रुवील.
केतन दादा.
ध्रुवील ने अलग ही लाया है सबसे सबसे अलग ध्रुवील का है, सोच.
भाई तू परत आणलास काय?
ठीक आहे, चल, सगळे बरोबर ओळखलेस तू, मेन तेच आहे.
नाही, सांग ना.
हा, बरोबर आहे.
काय?
सगळे बरोबर ओळखले.
अरे.
अरे हे बघ, हे दोन सिद्धीकडनं आहे.
अभी क्यों बैठ रहे यार?
कल बैठू.
आशीर्वाद एनी टाइम आहे. अरे एनी टाइम आहे, आशीर्वादचा काय विषय नाही.
ए, आशीर्वाद मैं दे रहा हूँ तेरे को, टेंशन मत ले, तू केक ले.
हे जाऊ दे दादा आहे, तुला नको.
Thank you, thank you.
बाजूला व्हा, बसू दे आता.
ए सगळ्यांचं आहे त्याच्यात, तिचं एकटीचं नाही. हा, सगळ्यांचं आहे.
ए, ज्यांच्या त्यांच्या चला, पळा तिथे.
ए चला चला.
ये ते गर्दी कमी करा, जावा तिथे.
सगळ्यांची नावं लिहिले.
ए उलटे, तो तिथून खोलणार की इकडून आडवा खोलणार?
Wrong number.
ए बघ इथून. अरे ते खोललेलंच आहे. अरे ते खोलले.
खोल.
हा.
तिथून खोल.
हा, ते नाही, वरचं नाही खोलायचंय ना, नाही नको ते प्रयोग. ओ.
अरे हे फोटो लावलेत जरा नीट.
फोटो बघ.
ए गेला फोटो, हात काढ.
ठेव खाली.
हे सगळे गिफ्ट मिक्स झाले.
पुढे नको घेऊ.
ओ my God.
तो किरण, कैसा लगा तुमको आपका बर्थडे?
हो.
नीचे देखो, नीचे.
कितने सालों बाद आपको ऐसे बर्थडे मनाने का मौका मिला है?
आता एक एक गिफ्ट एक एक गिफ्ट उचल आणि दाखव.
आता एक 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 एक.
ये नहीं बताऊंगा यार.
उचल एक एक गिफ्ट.
रडायचंय.
रुमाल नाहीये.
फोटो बघ.
ए गेला फोटो.
ठेव खाली.
हे सगळे गिफ्ट मिक्स झाले.
सो किरण, कैसा लगा तुमको आपका बर्थडे?
नीचे देखो, नीचे.
एक नंबर है.
कितने सालों बाद आपको ऐसे बर्थडे मनाने का मौका मिला है?
25 साल.
आता एक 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 एक.
Sorry.
एक गिफ्ट उचल आणि दाखव.
ये नहीं बताओ यार.
बाजू बाजू बाजू.
उचल एक एक गिफ्ट.
छान गिफ्ट आहे.
किरण, रडायचं.
नाही.
रुमाल नाहीये.
रुमालच नाही दिले.
फोटो घालून आले.
रडणं शांत केलेलं आहे.
काढ एक एक. हे आत्याकडून.
हे आत्याकडून.
Thank you आत्या. आत्याईंना माझ्याकडून.
आत्या आणि आयुष, आयुष.
आयुष, तुझ्याकडनं पण हा?
आयुष आणि आत्या.
Thank you so much.
फोडायचं तर फोड, नाही तर मग
हे ठेवू का खाली?
रेव बाजू रेव रेव पाटी आहे, पाटी आहे.
फोडून टाक.
रेव पाटी आहे.
सानिका कोण डॉली?
ए माझं, ओ my God.
फोडून टाक तेव्हा.
ए हवं काय?
हा, मग पटापट व्हिडिओ येईल ना, टाइमपास
अरे खोल रहा है.
म्हणजे पटापट फोड.
पहले से खुला हुआ है. हाँ, अपन दे देंगे ऐसे. ये खोल देगा. ये मेरे तरफ ये मेरी तरफ से.
पटापट. फास्ट फॉरवर्ड करेन मी, आणि घाबरू नको.
वाव, श्री स्वामी समर्थ.
कॅमेऱ्यात दाखव.
पटक से आओ उससे.
लवकर हा.
अच्छा गिफ्ट खराब नहीं करना, खराब नहीं होता.
कशाला पाहिजे?
अरे हा, आहे ना माझी बॅग, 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 बॅग.
हे आज गुंडा म्हणे.
आयुष आणि आत्याईंकडनं आलेले डेअरी मिल्क, त्यांना thank you माझ्याकडून.
दे दे दे, एक एक फोड. जे पॅक बनव ते फोड. ओपन वाला राहू दे.
ते पेन
नाही पेणार नाही.
हॅपी बर्थडे सानिका.
सानिका नाही, समीक्षा.
सॉरी, समीक्षा.
त्यांनी नंतर बघा.
चिंगी.
बोल ना लवकर.
कोण चिंकी?
अरे ते तुला सांग, थोडे गिफ्ट घ्यायला सांगितलेलं. आज सगळ्यांनी वेगवेगळे हे केलं का?
हा हा, वो ना जरा नीचे आलं तर सबके गिफ्ट.
इमोशन्स पे आए, इमोशन्स.
हा.
भावुक झाले.
बेल्ट मला वाटतं सगळं.
मारने के लिए है वो, पहनने के लिए नहीं है.
चिंगी, thank you.
वगैरे दिले का?
स्वप्नाली ताई तुमच्याकडून.
एक बोले सगळं माझं हॅपी बर्थडे लिहिले ते.
सजेशन विचारत नाही पहिले बोलले ना.
सो what, thank you Swapnali ताई. बॉक्स दिलेला आहे तुम्ही.
जाऊ दे, सोड, अर्धच दे.
बोली बेटा, मस्ती नाही.
आणि भाऊजींना पण thank you सांगा.
ब्लेड पाहिजे का?
कारण की त्यांच्याकडे पण आले ना.
पूर्ण खोलू नको, फक्त बघ आणि ठेव.
हा, बघ आणि ठेव.
अरे खाली पडेल.
फॉग.
खोल तर, खोल ना.
कशाला खाली पडेल?
फॉग.
ते कोणाचं काय कळलंच नाही.
ए सिद्धी, सिद्धी, जिथं नाव ना ती सिद्धी.
माहिती होतं ते सिद्धी कडून असणार.
खोल
बिननामी सिद्धी ताई.
एक एक ते दाखव, जे ओपन आहे ते दाखव.
हे कोण?
माझंच आहे हे सगळं, माझं आहे आता.
हे कोण?
दीदीचं मी सांगते तुला, दे ना इथे माझ्याकडे दे.
आता.
तिथे नाही, कॅमेऱ्यामध्ये बघ.
माझ्याकडे दे, तुला नाही कळत.
ये समय ठीक करने के लिए, खराब करने के लिए?
ये टाइमपास करने के लिए.
दाखव इथे, इथे दाखव.
रोज एक
Thank you. कोण आहे पण?
अरे, जिथं नाव नाही ती सिद्धी.
हा, जिथं नाव नाही मला.
फुकट तिथे तिखट.
Thank you.
जास्त नाही सुचलं तर माझ्यावर टाक.
आता ते
हाय, मी क्रेडिट घेतो.
उद्या सकाळी लावायचं.
जेल लाव सगळं लाव.
रोज सकाळी लावायचं.
आता दाढी कर.
ते ओपन कर.
प्रेमाने दिला.
आता बोल, असं जेल लाव, परत बोल बोल.
Thank you C.
वाला व्हिडिओ, हा एक्झॅक्टली वाला रिएक्शन.
हे बघ असं. आता जेल लाव. तू नाही, तिने भारी केलेलं सिद्धिताईने.
Thank you.
आता जेल लाव.
आराम से, आराम से, टोकरे को खोल.
रोज कॅडबऱ्या खा.
ओहो, फेवरेट गुलाबजाम कॅडबरी.
चल. ए किरणदा, ए रोज असे हॅम्पर घे, वजन वाढेल. रोज खायचंय.
सगळे चॉकलेट आहे वेगवेगळे.
नाही नाही.
नाही नाही, टाइम नाही.
नाही.
टाइम ऑलरेडी खराब है.
Thank you C.
बस, ते खोल दे.
रिएक्शन नको, बस दे ते.
ये जो दिया है ना, वो मैंने.
हात नको टाकूस ना.
खाली स्पेशल आहे सगळ्यात.
ये लाल वाले मेरे.
दीपिका ताई, thank you.
खोल माझं.
सगळ्यात लास्टला स्पेशल.
खाली काय थंड?
हा, बनी.
साइज.
मग
फास्ट फॉरवर्ड करके हो सकता है.
पेन के देख, साइज बरोबर है.
ओव्हर साईज आहे.
नाही भाई, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मैं वो इधर.
हँगर.
मैं वो इधर.
आता स्पेशल आहे.
विचारत नाही कोण.
ए, तू थांब ना.
आता थांब, आता असं उचल, समोर कॅमेरा. हे उचल आतलं. ते लाईट
ओके, सगळ्यात भारी. थांब ना.
हे काय आहे खाली?
हा, ते ओपन करतो, थांब ना.
थर्माकॉलचे बॉल पण दाखव.
Thank you C.
मेहनतीने जमवलंय.
ओव्हरऑल सगळ्यांसाठी, सगळ्यांना thank you.
Bond.
Bond पण गेलाय.
अरे शपथ, हे काय? थांब थांब, इथे दाखव.
साईन.
Marriage certificate.
आता मार्कर घे, सिग्नेचर कर.
Marriage certificate.
अरे वा.
सही बात पकडे, सही पकडे.
बॉन्ड पण केलंय.
ए भाई.
हे इथे बघ.
ए भाई, हे बघ.
ये रोज का बोल उसमें.
इकडे दे, इकडे.
आओ, थांबा.
नावावर होते तुझ्या.
25 बिटवीन.
ये जोर से पढ़.
पेन नाही तर मार्कर.
अरे हाय, पेन हातात घेऊन ये. आता काय मी साईन करू? लॉयर बनू? हा मग?
पेन दे ना, पेन दे ना, अभ्यास करते ना.
लाईटीचं बिल जास्त येते, बंद.
ये हाथ में पेन दे उसके.
लाईटीचं बिल भरा पुढच्या महिन्यात.
वाचायचं बिचायचं काय नाही, मंजूरच असायला पाहिजे, सिग्नेचरच पाहिजे आम्हाला.
रुको रुको रुको.
ये उल्टा है, उल्टा.
अरे उलट आहे पेन.
नावाच्या इथे.
हा, माहिती.
परमनंट चाहिए, परमनंट.
साईड व्हा, साईड व्हा, बाजूला कोणी येऊ नका तुझं.
साईन छाप.
नाही लिहिता.
लॉयर बनू? हा मग?
पेन दे ना, पेन दे ना, अभ्यास करते ना.
लाईटीचं बिल जास्त येते, बंद.
ये हाथ में पेन दे उसके.
लाईटीचं बिल भरा पुढच्या महिन्यात.
वाचायचं बिचायचं काय नाही, मंजूरच असायला पाहिजे, सिग्नेचरच पाहिजे आम्हाला.
रुको रुको रुको.
ये उल्टा है, उल्टा.
अरे उलट आहे पेन.
नावाच्या इथे.
परमनंट चाहिए, परमनंट.
साईड वा, साईड वा, बाजूला कोणी येऊ नका त्याच्या.
साईन छापून घ्या काम.
हे नाही परमनंट.
साईन होत नाहीये.
मार्कर.
सो अग्रीमेंट
नाहीये म्हणून साईन होत नाही.
नाही, असं नाही, मनात आहे भरपूर, पण तो पेन चालत नाहीये.
पेन देतो ना, आपल्याकडे ऑप्शन आहे.
हा, दे ना मग लवकर.
ती साईन पुसली पण जाऊ शकते. ओके, सो
अरे, पण सिग्नेचर पुसत नाहीये म्हणजे
वॉटर कलर आणि वॉटर कलर.
पण दिसतच नाहीये ना कोण आहे.
दिसेल, दिसेल, दिसेल.
Permanent marker, permanent marker.
Actually कसं लिहिणार?
नाही लिहिणार यार सगळ्यांना.
मार्करच लागणार.
परमनंट मार्कर.
मी विसरले. आपण नाही उचलला.
अरे नाही ना.
मॅरेज सर्टिफिकेट खतम.
कोण मारणार? उंची पोते.
Happy marriage.
भारी गिफ्ट आहे पण हे.
हो गई, हो गई.
त्यांनी
माझा पण के आला, अहो, के आला.
त्यांनी
ते पण तिची आली आहे.
ए जरा.
माझी फोटो
हे पडला, पडला.
फोटो काढा ना.
इथे बेस्ट फ्रेंडच्या जागी आहे ना सिस्टर ब्रदर पाहिजे होता.
एक मी एक तू, शब्द मी गीत तू, आकाश तू, आभास तू, साऱ्यात तू, ध्यास मी श्वास तू, स्पर्श मी मोहर तू, स्वप्नात तू, सत्यात तू, साऱ्यात तू.
कधी सगळ्यात आहे, कधी आपल्यात आहे.
ही माझी काळजी सारी तुला पुरणार आहे, कधी असणार आहे, कधी नसणार आहे, कधी असणार आहे, कधी नसणार आहे.
तरीही आरशात मी तुझ्या दिसणार आहे.
मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे.
मी सारी.